नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो. सर्व प्रश्न आपण वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये पाहणार आहोत, जे की परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या कल्पनेवर आधारित चित्ररथाचे देखावे सादर करण्यात आले? तर त्याची थीम काय होती प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसची? तर थीम होती सुवर्ण भारत वारसा आणि विकास. लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील कोणत्या राज्यात नुकताच समान नागरी कायदा लागू करण्यात आला? तर कोणत्या राज्यामध्ये लागू झालेला आहे समान नागरी कायदा? तर उत्तराखंड या राज्यात लागू झाला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, स्वातंत्र्यानंतर भारतातील पहिले राज्य आहे हे ज्यात समान नागरी कायदा हा लागू करण्यात आलेला आहे, उत्तराखंड. गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य योद्धा लिंबिया लोबो यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमधील दोन हजार चोवीस वर्षातील सर्वोत्तम खेळाडू पुरस्काराचे मानकरी कोण ठरले आहे? तर अर्शदीप सिंग हे आहेत. विविध क्षेत्रात अतुल्य योगदान देणाऱ्या किती व्यक्तिमत्वांची यंदाच्या पद्म पुरस्कारासाठी निवड झाली आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये किती पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत? तर एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणाला देण्यात येतो मित्रांनो हा पुरस्कार? तर विविध क्षेत्रात अतुल्य योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात येतो. लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुरक्षा दलातील किती कर्मचाऱ्यांना लष्करी सन्मान जाहीर केले आहे? तर सुरक्षा दलातील त्र्याण्णव कर्मचाऱ्यांना लष्करी सन्मान जाहीर करण्यात आले आहे. भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणारे प्रबोवो सुबियांतो हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर ते इंडोनेशिया या देशाचे राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर शहरात स्थापन करण्यात आले आहे. तर या आयुक्तालयाच्या आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली? तर विशाखा आढाव यांची नियुक्ती झाली आहे. महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोणी जिंकली? तर भाग्यश्री फंड यांनी जिंकली आहे. कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार सतीश आळेकर यांना जाहीर झाला आहे. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाच्या दोन हजार चोवीसमधील वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवाल जाहीर झाला आहे. तर यानुसार कोणते राज्य वित्तीय आरोग्य निर्देशांकात प्रथम स्थानी आहे? तर पहिला क्रमांक हा ओडिसा राज्याचा आहे.
नुकताच जाहीर झालेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवाल यानुसार महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर आपला महाराष्ट्र राज्य हा सहाव्या क्रमांकावर आहे. आणि पहिल्या स्थानी कोणते राज्य आहे? तर ओडिसा आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या देशात पहिला आंतरराष्ट्रीय पश्चिमा महोत्सव आयोजित करण्यात येणार? तर कोणत्या देशामध्ये याचे आयोजन करण्यात येणार आहे? तर नेपाळ राज्यात. महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर या महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन हे अहिल्यानगर या ठिकाणी करण्यात आले. I C सीचा वर्षातील सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने जसप्रीत बुमराह यांना सन्मानित करण्यात आले आहे. महिला हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीसची आवृत्ती कोणी जिंकली आहे? तर या महिला हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद हे ओडिसा वॉरियर क्लब यांनी जिंकले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय बालिका दिन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने कोणत्या राज्याने सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केले आहे? तर हरियाणा या राज्याने लॉन्च केले आहे सन्मान संजीवनी ॲप, लक्षात ठेवा. रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत मान्यताप्राप्त पाणथळ शहरांच्या जागतिक यादीत कोणत्या भारतीय शहराचा समावेश करण्यात आला? तर यामध्ये इंदोर आणि उदयपूर या शहरांचा समावेश झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? तर ॲग्रीस्टॉक ही योजना सुरू करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी. भारताने नुकतेच कोणता उपग्रह प्रक्षेपित केला आहे जे की भारताचे हे शंभरवे प्रक्षेपण ठरले आहे? तर आपल्या भारताने N V S zero two हे उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे मित्रांनो, आणि हे आपल्या भारताचे शंभरवे प्रक्षेपण ठरले आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. या पी डी एफमध्ये तुम्हाला दोन हजार चोवीसमधील सर्व महत्त्वाचे टॉपिक्स आणि त्याचबरोबर monthly one liner question answer तुम्हाला त्या पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला जानेवारी दोन हजार पंचवीसची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. तर पी डी एफ हवी असेल तर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूया.
प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसमधील आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम झाकी पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर सर्वोत्तम झाकी पुरस्कार हा दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर प्रदेश या राज्याला मिळाला. पुढचा प्रश्न आहे आपला, कृषी व अन्न प्रक्रिया क्षेत्रात नाविन्यतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केला आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केला? तर महाराष्ट्र राज्याने सुरू केला आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आसाम या राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आली? तर आसाम राज्याची दुसरी राजधानी म्हणून दिब्रुगड या राज्याची निवड झाली आहे. कैलास मानस सरोवर यात्रा सुरू करण्यासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान थेट उड्डाण सुरू करण्यात येणार आहे? तर कैलास मानस सरोवर यात्रा सुरू करण्यासाठी भारत आणि चीन या देशादरम्यान थेट उड्डाण सुरू करण्यात येणार, लक्षात ठेवा. कोणत्या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने मलेरिया मुक्त म्हणून घोषित केले आहे? तर कोणत्या देशाला केले? तर जॉर्जिया या देशाला केले आहे जागतिक आरोग्य संघटनेने मलेरिया मुक्त म्हणून घोषित. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण बनले आहे? तर कॅप्टन शुभांशु शुक्ला हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफचे नवीन महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर सी आर पी एफचे नवीन महासंचालक आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर या संमेलनाचे आयोजन हे पुणे शहरात करण्यात आले. कोणत्या राज्याने स्वतःचे इनलँड मँग्रोव्ह गुनेरी नावाचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केले आहे? तर कोणत्या राज्याने केले? तर गुजरात या राज्याने केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणाच्या अध्यक्षतेखाली महाकुंभ दुर्घटना समितीची स्थापना करण्यात आली? तर कोणाच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन झाली आहे? तर हर्षकुमार यांच्या अध्यक्षतेखाली महाकुंभ दुर्घटना समिती स्थापन करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उत्कर्ष ओडिशा मेकिंग ओडिशा कॉन्क्लेव्ह याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर एकतीस जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिवस. सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला? तर पृथ्वीराज मोहोळ हा आहे सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता. आणि मित्रांनो, सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा उपविजेता कोण आहे? तर महेंद्र गायकवाड हा आहे, लक्षात ठेवा.
भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून देण्यात येणारा सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार सचिन तेंडुलकर यांना जाहीर झाला आहे. कोणता पुरस्कार मित्रांनो? तर सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, आर्थिक पाहणी अहवालनुसार अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये किती राहण्याचा अंदाज आहे? तर सहा पॉईंट तीन ते सहा पॉईंट आठ इतका आर्थिक वर्षामध्ये अर्थव्यवस्थेचा वाढीव दर राहण्याचा अंदाज आहे. स्वतःच्या सर्वाधिक करवसुली करणाऱ्या राज्याच्या करवसुलीच्या यादीत महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? तर आपला महाराष्ट्र राज्य हा चौथ्या क्रमांकावर आहे. तर मग पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? तर तेलंगणा आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, भारत जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनला आहे? तर यामध्ये आपला भारत देश हा जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने लाडली बहना निवास योजना सुरू केली आहे? तर ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर ही योजना मध्य प्रदेश राज्य सरकारने सुरू केली आहे, लाडली बहना निवास योजना. चला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस या वर्षात कोणाला वायुसेना पदकाने सन्मानित करण्यात आले? तर अक्षय सक्सेना यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सलग दुसऱ्यांदा अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? तर आपल्या भारत देशाने जिंकला आहे. पहा मित्रांनो, सलग दुसऱ्यांदा आपल्या भारताने याचे विजेतेपद जिंकले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, तुमच्या मित्रांना सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर आर प्रज्ञानंद हा आहे टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीसचा विजेता. नेक्स्ट क्वेश्चन, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा हा आहे. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरे राज्य कोणते बनले आहे? तर कर्नाटक हे राज्य आहे. अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याच्या पुरुष खो खो संघाने सुवर्णपदक मिळवले आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पुरुष खो खो संघाने सुवर्णपदक मिळवले अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, न्यूझीलंडमधील कोणत्या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आले आहे? तर तारानाकी पर्वत या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या अधिकार देण्यात आले आहे.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प संसदेत कोणी मांडला? तर आपल्या भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडला आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प. चला पुढचा प्रश्न पहा. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसनुसार पगारधारकांना किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य कर असणार आहे? म्हणजेच मित्रांनो, ज्याचे वार्षिक उत्पन्न हे बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख असेल तर त्यांना त्यावर कोणताही कर आकारला जाणार नाही, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार मिळाला? तर कोणाला मिळाला आहे ग्रॅमी पुरस्कार? तर चंद्रिका टंडन यांना हा पुरस्कार मिळाला. भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळाला? तर चंद्रिका टंडन यांना त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन होणार आहे? तर महाराष्ट्रातील महाबळेश्वर या ठिकाणी होणार मधुबन हनी पार्कचे उद्घाटन. चला पुढचा प्रश्न आहे, अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सान्वी देशवाल हिने कोणते पदक जिंकले? तर तिने सुवर्णपदक जिंकले आहे. फोर्ब्सने दोन हजार पंचवीसमधील जागतिक दहा सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून यामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर पहिल्या स्थानी आहे अमेरिका. आणि मित्रांनो, यामध्ये आपल्या भारताचा बारावा क्रमांक आहे, लक्षात ठेवा. कोणत्या राज्याने सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेतून बोलण्याचे अनिवार्य केले आहे? तर कोणत्या राज्यामध्ये केले आहे मित्रांनो? तर आपल्या महाराष्ट्र राज्यात केले आहे सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेतून बोलण्याचे अनिवार्य, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? तर कधी असतो जागतिक कर्करोग दिन? तर चार फेब्रुवारी या दिवशी असतो. एकोणीसव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर अशोक राणा यांची निवड झाली आहे एकोणीसव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एकोणीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन हे छत्रपती संभाजीनगर या शहरात करण्यात आले आहे. अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाने कोणत्या क्रीडा प्रकारात सांघिक सुवर्णपदक जिंकले आहे? तर योगासन या क्रीडा प्रकारामध्ये सुवर्णपदक जिंकले आहे मित्रांनो.
सहावी पुरुष हॉकी इंडिया लीग स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकली आहे? तर श्राची रड बंगाल टायगर्स यांनी जिंकली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने राज्यात समान नागरी कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन केली? तर कोणत्या राज्य सरकारने केली आहे समान नागरी कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन? तर गुजरात राज्याने केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर आंध्र प्रदेश हे राज्य आहे. एकुवेरिन दोन हजार पंचवीस हा सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे भारत आणि मालदीव या दोन देशामध्ये करण्यात आलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, चमन अरोडा यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला? तर चमन अरोडा यांना त्यांच्या डोंगरी या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार? तर महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन होणार आहे भारतातील पहिले ए आय विद्यापीठ. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपले डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या current affairs by S C publication या चॅनलला नक्की भेट द्या. तिथे आपण दररोजच्या चालू घडामोडी पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो मित्रांनो, त्यासाठीच नक्की आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.